नक्की ते बाजूला.
काल व्हिडिओ करताना मोबाईल पडलेला मित्रांनो, पण काय एवढं झालं नाही, फक्त सेंटरला एक स्क्रॅच आले.
मित्रांनो काल कॅमेरा पडला होता, मी इथं असा कॅमेरा धरला होता आणि इथून हे बघा इथं पडला खाली आणि खालून इथं खाली इथं असं. मित्रांनो मला आठवत आहे मी मायाक्का देवी मंदिरात शूटिंगला गेलो होतो, यात्रा होती, प्रचंड गर्दी असते मित्रांनो तिथं आणि त्या गर्दीमध्ये मी शूटिंग करत होतो. पहिल्यांदाच मायाक्का देवीच्या यात्रेला गेलो होतो. एक प्रथा आहे त्यांची, ते राक्षस तीन राक्षसांचे तीन दगडं आहेत, ती दगडं 3 वर्षातनं एकदाच उघडतात. तर ते शूटिंग मला घ्यायचं होतं कुठल्याही परिस्थितीत. तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघा. तर मी असं वर कॅमेरा असं धरला होता इथं असं आणि असं गर्दीत उभारून असं पुढचं काय दिसत नव्हतं, सगळं असं या बाजून या बाजून या बाजून तोंडावर सुद्धा असं सगळी माणसं होती, गच्च एकदम चारी बाजून असं दाबत होते आणि असं मोबाईलवर धरला होता आणि असं गर्दीमध्ये हालत हालत मोबाईल हातातनं पडला आणि एका महिलेच्या अंगावरच पडला मित्रांनो, पडला अंगावर आणि मित्रांनो खाली पायात पडला. आता म्हटलं कोण पाय दिलं तर काय करायचं, हे हाच मोबाईल होता, पाय दिलं तर काय करायचं म्हणून मी खाली त्याच ह्याच्यात खाली बसलो. पहिल्यांदा मोबाईल शोधायला लागलो, मोबाईल पहिला शोधूया म्हटलं, मोबाईल शोधलो तर सुदैवाने काय व्हायला नव्हतं मोबाईलला. तर अशा बऱ्याचशा कष्टातून हा मोबाईल आला होता. मित्रांनो मी ज्यावेळी होनूरला गेलो होतो त्यावेळेस तुम्हाला माहीत आहे, ज्या पहिल्यांदाच मंदिर ते उघडलं होतं आणि ते धरणावरून खाली उतरता उतरता मीच पडलो होतो. तर ह्या अशा गोष्टी होत असतात. मोबाईलला तरी पण काय झालेलं नाही आहे आजपर्यंत, पण आज आता इथं काल रात्री थोडंसं स्क्रॅच गेलेलं आहे. मग ते आता वरच्या स्क्रीनला आहे की डिस्प्लेला आहे आतल्या, ते आता बघावं लागेल दुकानात जाऊन, तर बघूया. फिलहाल हे आजचं शूटिंग तर सुरू राहणारच आहे. शूटिंग काय आता बंद होणार नाही, कॅमेरा मला यूज करावा लागणार नाही. व्लॉगसाठी शक्यतो मी मोबाईलच यूज करतो. जय बाळूमामा, बाळूमामांच्या नावानं चांगलं. आपण आता जाऊया कुर्णे सरांना आणायला. फोन आल्यानंतर फोनची वाट बघूया. फोन येईपर्यंत आपण एडिटिंग करत बसायचं आहे. थोडं एडिटिंग बाकी आहे ते पूर्ण करायचं आहे. जय बाळूमामा. मित्रांनो नमस्कार. दुपारची वेळ झाली आणि लाईट गेल्यामुळं आम्ही लाईट गेलेला वेळ हा जेवणात खर्च करायला, म्हणजे लाईट गेल्यानंतर सुद्धा तो वेळ वाया घालवू नये यासाठी लाईट गेल्यानंतर आम्ही एक 5-10 मिनटं वाट बघितली आणि वाट बघून आता ते जेवायला आलो. डबिंग संपलं. आज आम्ही एकूण 290वा एपिसोड संपवला, म्हणजे 30% भाग अजून राहिला आहे. सकाळी 289 एपिसोडचा 70% भाग, म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी जेवायची सुट्टी होईपर्यंत 70% भाग जो राहिलेला, काल 30% त्याचा पूर्ण झालेला आणि 70% भाग राहिलेला तो पूर्ण केला. आणि दुपारी जेवणानंतर आम्ही 290व्या भागाचा पुढचा भाग करायला घेतला. आम्ही ठरवलं की आज हे भाग संपवायचा कुठल्याही परिस्थितीत असं ठरवलं आणि म्हणून आम्ही पुढं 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 घेत होतो. पण 5ला वेळ झाला, आता 5:30 वाजले आणि सरांना सुद्धा पुढे जायला
मध्ये तर एक 15-20 मिनिट लाईट गेलं, त्यामुळे जरा लेट.
लाईट पण मध्ये गेले, त्यामुळे लेट झालं आणि ते भाग आमचा 30% राहिलाच. त्यामुळे आज फक्त 290वा भागाचा 70% भाग पूर्ण झाला. खरं म्हणजे हे सगळं एवढं सगळं हे करायचं का की हे काम पिढ्याने पिढ्या तसंच राहणार आहे, त्यामुळे ते अगदी म्हणजे अगदी चांगल्या प्रकारे व्हावं असं वाटतंय, चांगल्या प्रकारे करायचं आहे आपल्याला. आणि कन्नड आणि मराठीमध्ये बोलताना फार वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, फार अडचणी आहेत, कारण ते लिपिंग सुरू झाल्यापासून लिपिंग बंद होईपर्यंत सगळं ते जुळवायला पाहिजे. म्हणजे त्यांचं बोलणं सुरू झाल्यापासून ते बोलणं बंद होईपर्यंत ते कन्नडमध्ये बोललेलं ते जुळवायला पाहिजे, त्या त्या दरम्यानच ते यायला पाहिजे. नाहीतर मग ते तसं जर केलं नाही तर ते ओव्हर व्हॉइस केल्यासारखं होईल. ओव्हर व्हॉइस आपल्याला करायचं नाही. ओव्हर व्हॉइस म्हणजे काय, ते बोलत काहीतरी असतं आणि इकडं बोलत काहीतरी वरनं असं व्हॉइस वगैरे वरनं केलेलं असतं, तसं करायचं नाही. आपल्याला प्रॉपर डबिंग करायचं, म्हणजे तेच स्वतःच बोलत आहेत असं वाटायला पाहिजे. आता आपले व्हिडिओ असतात आणि व्हिडिओमध्ये मी माझे शूटिंग करायची पद्धत वेगळी आहे. मी असं दोघं बसून आपण कधी शूटिंग केलेलं नाही, त्यांच्याच तोंडासमोर चेहऱ्यासमोर असं कॅमेरा धरून मी शूटिंग करतोय, कारण का त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव कळावा. तसंच ह्या डबिंगमध्ये सुद्धा मी काय केलं आहे की त्यांनी बोलले तसंच सेम वाटावं यासाठी आता सरांना सुद्धा निवडले का सांगतो, सिद्धाप्पा मामांच्या सारखा आवाज यांचा आहे. तुम्ही डबिंग जर ऐकला, कन्नडमध्ये जर डबिंग ऐकला तर सेम टू सेम सिद्धाप्पा मामा बोललेच असं वाटेल तुम्हाला. आणि फार म्हणजे फार छान डबिंग त्यांनी केले. आणि सरांचं एक वैशिष्ट्य असं आहे की सरांचं म्हणजे फार स्पीडमध्ये बोलतात आणि कन्नडमध्ये स्पीडमध्ये बोलणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण मराठीमध्ये एखादं वाक्य असलं तर ते वाक्य कन्नडमध्ये करताना त्याचे शब्द वाढतात. म्हणजे आता एखादं वाक्य उदाहरण द्यायचं असलं त्यात आता मी मोबाईल ठेवला आहे, तिकडे घरात मी मोबाईल ठेवला आहे, तर हे वाक्य असेल तर सर काय म्हणणार?
ಆ ಮೊಬೈಲ ಮನೆಯಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿದ್ದೇನೆ, ಆ ಮೊಬೈಲ ಮನೆಯಲ್ಲಿ ಇಡುವನು.
हां, हे असे 2-3 प्रकारे होतात आणि ते बरोबर त्या वाक्यामध्ये जोडतात. आता हे काय एवढं झालं, पण काही काही वेळेला तर फार म्हणजे फार मोठं वाक्य होते ते, आणि मोठं वाक्य झाल्यावर ते बरोबर त्या ह्याच्यामध्ये घ्यायचं, स्पीडमध्ये घ्यायला फार म्हणजे फार त्याला कसरत लागते. पण सरांचं एक वैशिष्ट्य आहे, सरांचं स्पीड एवढं आहे बोलण्याचं, कधी ते शब्द बोलतात कळतच नाही अजिबात, म्हणजे एवढं फास्ट शब्द असतात, त्याचं स्पीड जास्त होतं खरं कमी होत नाही. आज मित्रांनो आमचा 6वा दिवस आहे, 6वा दिवस, सलग 6 दिवस आम्ही हे करायला लागलो आहे. कुठनं तरी कुठनं आम्हाला हे पूर्ण करायचं आहे आणि उद्या 7वा दिवस सुद्धा आहे आणि बघूया उद्याचा एक दिवस येतो म्हणतायत सर, आणि याच्यानंतर कधी यायचं ते पण बघूया. रेकॉर्डिंग कसं केलं मी, डबिंग कसं केलं सांगतो. मी व्हिडिओ डबिंगमध्ये जास्त एडिट करत बसलो नाही. सरांचा डायलॉग झाला की लगेच पुढचा डायलॉग, डायलॉग झाला की पुढे लगेच पुढचा डायलॉग, मी जुळवत बसलो नाही किंवा ते जास्त ऐकत बसलो नाही, कारण सर आहेत, सरांना जोपर्यंत वेळ आहे त्या वेळेचा उपयोग करून घ्यावा, जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. यासाठी सरांनी डायलॉग बोलला की लगेच पुढचा डायलॉग घ्यायचा आणि मग मी नंतर निवांत बसून ते एडिट करू शकतो. एखादा शब्द चुकला असेल तर सरांना त्यावेळेला बोलवून आपण त्यामध्ये काहीतरी भरू शकतोय, करेक्शन करू शकतोय. तर आजच्या दिवसाचा 6वा दिवस आमचा संपलेला आहे आणि फार छान डबिंग झालेलं आहे. आम्ही एवढं राबत आहोत हे फक्त आणि फक्त कर्नाटकमधल्या लोकांच्यासाठी आहे. कर्नाटकमधल्या लोकांसाठी पर्वणी आम्ही आणलेली आहे. कारण आम्ही जे आता बघतोय त्यातले सगळे विचार जर बघितले, त्यातले सगळे हे बघितलं तर हे कर्नाटक लोकांना फार मोठी पर्वणी आहे. तर सर सुद्धा आपला अनुभव थोडाफार शेअर करतील.
सरांनी जरा साथ दिला म्हणून आम्ही हे काम पार पडलं, नाहीतर सरांनी जर चान्स नाही दिला तर मी हे काय केलं नसतं. सर मला असं म्हटलं की सर तुमचं जरा डब्बिंगला तुमचा आवाज बसते, तुम्ही जर हेल्प करा म्हणून सर रिक्वेस्टमुळे आम्ही काय केलं, सरांच्या मदतीसाठी जरासे फार आम्हाला अवकाश त्यांनी चान्स दिल्याबद्दल आम्ही हा काम पूर्ण करू शकलो. सध्या श्री महालक्ष्मी हायस्कूलमध्ये एक 11 वर्षे शिक्षक म्हणून काम केले. त्यांना स्वतःचं एक फोटो स्टुडिओ आहे आणि स्वतःचं एक किराणा दुकान आहे. परत आम्ही रिअलिस्टिक पेंटिंगसुद्धा आमचं काम आहे आर्टिस्टमुळे. महाराष्ट्र फार इकडे सगळं जाऊन फोटोग्राफी करून घेऊन पेंटिंग करून पेंटिंगसुद्धा विकलेलं आहेत. परत म्हैसूरला एक्झिबिशन केलेलं आहे. सतत 7 वर्ष बेंगळुरूमध्ये एक्झिबिशन केलेलं आहे. फारसी इथं गडहिंग्लजमध्ये विद्यार्थी पण आम्हाला फार ओळखतात, इथं पण विद्यार्थी आमच्या साथ आलेला होता. तो हे सगळं अर्पून आता एक संगीत क्षेत्रात पदार्पण केलेलं आहे. त्यामुळे सध्या एक 15-20 दिवसात शॉर्ट मूवी सुद्धा काढलेला आहे. त्यानिमित्तानं सरांचं आमचं जर ओळख झाल्याबद्दल इकडे पण डबिंगसाठी सर बोलून घेतले. हे चान्स दिल्याबद्दल सरांचा मी पूर्णपणे आभारी मानतो.
ಕನ್ನಡದಾಗ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ರ.
ಏನಿಲ್ಲ, ಇದು ಮಾಡೋದೇನು ಅಷ್ಟೇನು ಭಾಳ ತ್ರಾಸದಾಯಕಿಲ್ಲ, ಆದ್ರೆ ತಿಳಿಬೇಕಿಷ್ಟ. ಒಮ್ಮೆ ತಿಳಿತಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮರಾಠಿಯನ್ನ ಕನ್ನಡನ ಈ ಶಬ್ದ ತಿಳಿತ್ರೆ ಅವ್ರು ಸಹಜವಾಗಿ ಮಾತಾಡ್ಬೋದು. ಇಷ್ಟು ನಾನಲ್ಲ ಸರ್ ಸುದ್ದ ಮಾತಾಡ್ಬೋದು. ಇಷ್ಟೇನ ಆ ಶಬ್ದ ತಿಳಿಬೇಕಿಷ್ಟ. काय आणलो ಏನು ತೊಗೊಂಡ್ ಬಂದು हा शब्द जरा आम्हाला कळलं तर लवकर डबिंग होऊ शकतं. फार काही शब्दाचं कळणं हा फार महत्त्वाचा आहे. ಯಾವ ಶಬ್ದ ತಿಳಿತೈತಿ ಆ ಶಬ್ದ ಪಟಕನ ಬಾಯಿಂದ ಉಚ್ಚಾರ.
ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ತಿಳಿದೈತಿ, ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಕೊಡೋ ತಿಳಿದೈತಿ.
ಹಾಂ, ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ತಿಳಿತ್, ಆದ್ರೆ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾಡಕ್ಕೆ ಏನು ಅಡಚಣೆ ಬರಂಗಿಲ್ಲ. ಮೊದಲು ಮರಾಠಿ ತಿಳಿಬೇಕು ಅವ್ರಿಗೆ. ಮರಾಠಿ ತಿಳಿತಂದ್ರೆ ಕನ್ನಡದಾಗ ಏನು ಅಡಚಣೆ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಸಸಾರವಾಗಿ ಮಾತನಾಡಬಹುದು. ಇಷ್ಟೇನ ಎರಡು ಭಾಷೆ ಅವ್ರಿಗೆ ಜ್ಞಾನ ಇರಬೇಕು. ಇದು ಒಂದು ಸಂದೇಶ.
<laughs> आणि जर कुणाला जर असं डबिंगला यायचं असेल तर नक्की कॉल करा. आणि सरांच्याकडनं पेंटिंगविषयी मार्गदर्शन जर पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही कॉल करा.
सर माझा नंबर आहे 9741752147. वॉटर कलर पेंटिंग असू दे, ऑइल कलर पेंटिंग असू दे आणि इतर कोणत्याही पोर्ट्रेट स्केच असू दे, मला संपर्क करा, मी तुम्हाला हेल्प करू शकतो.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, अलसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, मालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो 5:30पर्यंत डबिंग झालं आणि कुर्णे सरांना स्टँडवर लावून पाठवून देऊन आलो, बसमध्ये बसून आलो. आणि आता रात 5:30ला जे येऊन बसलो ते आता रात्री 9 वाजेपर्यंत ब्रह्मांड नायक बाळूमामा या पाक्षिकाचं टायपिंग आणि डिझाईनचं काम. ह्या वेळेचा अभंग तो तुम्ही जरूर ऐका, फार सुंदर आहे अभंग. देवाचे द्वारे उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधे द्या. तर हा संत ज्ञानेश्वरांचा अभंग आहे आणि त्याचं निरूपण मी स्वतः लिहिलं आहे. ह्या वेळेचं निरूपण, अभंगाचं निरूपण तुम्हाला खरोखर वाचायला आवडेल. तर ते तुम्ही निरूपण ह्यावेळच्या पाक्षिकामध्ये बघा. अमावस्या दिवशी हे पाक्षिक येणार आहे 4 ऑगस्ट रोजी. आणि पाक्षिक जर अजून कोणाला पाहिजे असेल तर नक्की मला खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. पाक्षिक तुम्हाला घरपोच मिळेल अगदी. तर आता घरी निघालो आहे.
The next day.
मित्रांनो नमस्कार, आताच मी स्टुडिओमध्ये येऊन पोचलो आहे. आज रेकॉर्डिंगचा 6वा दिवस आहे. गेले 5 दिवस आम्ही रेकॉर्ड करतो, तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही व्लॉग बघितला असणार. सिद्धप्पा सुराणावर यांच्या मुलाखती कन्नडमध्ये डबिंग सुरू आहेत. तर त्या मुलाखती लवकरच कन्नड लोकांना ते बघायला मिळणार आहेत. 82पासून 89पर्यंत सगळे एपिसोड पूर्ण झालेले आहेत आणि आता लवकरच त्याचं थोडं एडिटिंग करून ते आपल्यासाठी सगळ्या कन्नड लोकांच्यासाठी आणायचे आहेत. आणि आपल्याला खरोखर मित्रांनो ह्या कन्नड डबिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाची मदत झाली ते तुमची सगळ्यांची. महाराष्ट्रातल्या लोकांनी कन्नड लोकांच्यासाठी काम केलं असं हे एक झालं आहे. महाराष्ट्रातील लोक ज्या वेळेला कन्नड लोकांसाठी काम करतात हे एक विशेष गोष्ट आहे मित्रांनो आपण जी केलेली. महाराष्ट्रातल्या लोकांनी आता हिंदी लोकांच्यासाठी सुद्धा काम करायचं आहे. हिंदी लोकांच्यापर्यंत सुद्धा आमच्या या देवाची महती पोचावी यासाठी सुद्धा आपण काम करणार आहोत आणि लवकरच हिंदीमध्ये सुद्धा डबिंग करणार आहोत. तर आज मित्रांनो 5वा दिवस आहे. अजून कुर्णे सर आलेले नाहीत. कुर्णे सर आल्यानंतर त्यांचा फोन आल्यानंतर आपण स्टँडवर आणायला जायचं आहे आणि त्यानंतर इकडे येऊन दिवसभर डबिंग करायचं आहे. दुपारी जेवून परत डबिंगला बसायचं आहे. दिवसभर डबिंग संपल्यानंतर 5-5:30 वाजता डबिंग पूर्ण जर केल्यानंतर संध्याकाळी माझा क्लास आहे, संगीत क्लास आहे. हार्मोनियम वादन, गायन, तबला वादन हे सगळं मी इथं शिकवतो. आतमध्ये हार्मोनियम, तबला वगैरे आहेत. तर हे क्लास गेल्या आठवड्यात व्हायला नव्हते आणि ह्या आठवड्यात मी मुलांना बोलवलेलं आहे. त्यामुळे आज शनिवार आणि रविवार ते क्लास होणार आहेत. तर असाच दिवसाचं शेड्यूल आहे. दुपारी जाऊन मला शिवमला सुद्धा घेऊन यायचं आहे, कारण त्याला राष्ट्रगीत शिकवायचं आहे 15 ऑगस्टपर्यंत हार्मोनियमवर वाजवायला. तर ते सुद्धा मला आज काम करावं लागणार आहे. आणि आणखीन बरीचशी कामं आहेत. कामांची माझी अशी लिस्ट असते मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. रोजच्या कामाची मी अशी लिस्ट काढून ठेवतो आणि महिन्यातल्या कामाची सुद्धा लिस्ट असते, वर्षातल्या कामाची सुद्धा लिस्ट असते आणि 5-6 वर्षानंतरचे गोलसुद्धा मी लिहून ठेवतो. याच हे बघा इथं हे कामं मी लिहून ठेवले आहेत. यामध्ये मी वाचून दाखवतो. वेब सिरीज शूटिंग करायचं आहे, रेंदाळची मुलाखत घ्यायची आहे, अंकलेची मुलाखत घ्यायची आहे, चिपरीची मुलाखत घ्यायची आहे, आदमापुरात एक मुलाखत घ्यायची आहे, भोसले यांची मुलाखत घ्यायची आहे, पाक्षिक प्रकाशन बातमी टाईप करायची आहे, नामदेव महाराजांच्या विशेषांकाच्या जाहिराती गोळा करायच्या होत्या पण ते काय जमले नाहीत, आदमापूर पुण्यतिथी विशेषांकासाठी जाहिराती गोळा करायच्या होत्या पण ते पण काय जमलेले नाहीत, कामतेमांच्यावर पुस्तक आधार कामतेमांच्या आधारित पुस्तक लिहायचं आहे, चौगुले यांच्यावर आधारित पुस्तक लिहायचं आहे औरंगाबादच्या, प्रकाशन रजिस्ट्रेशन, प्रकाशनचं जे रजिस्ट्रेशन काम आहे ते पूर्ण करायचं आहे. डबिंग ऑन म्हणजे आपलं माझं स्वतःचं जे डबिंग आहे, कारण आता हे कुरणे सर रेकॉर्ड करतात, पण त्यांच्यामध्ये माझं स्वतःचं सुद्धा कन्नडमध्ये डबिंग आहे, ते पूर्ण करायचं आहे. टू व्हीलर रिपेरी करायची आहे, रिपेरीला द्यायची आहे. बाहेर क्लासच्या बाहेर एक बोर्ड लावायचा आहे, तो लावायचा आहे. डॉक्टर देशमुख यांचं डबिंग पूर्ण करायचं आहे. त्यानंतर सिद्धाप्पा मामा यांचं डबिंग पूर्ण करायचं आहे, ते आता सुरूच आहे आपलं काम. डेटिंग एपिसोड म्हणजे एक पॉडकास्ट मला करायचा आहे, ते सुद्धा पूर्ण करायचं आहे. तर अशी 1760 कामं असे लिहून ठेवतो मी इथं आल्याबरोबर आपल्याला बघायसाठी. तुम्ही सुद्धा काय करताय, रोजचं प्लॅनिंग कसं करताय ते सांगा मला. आणि